पूर्ण शरीर एकदम हलकं आणि रिलॅक्स होऊ द्या. घेणाऱ्या प्रत्येक श्वासासोबत निसर्गातील दिव्य ऊर्जा आमच्या शरीरामध्ये हळूहळू पसरत आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आमच्या शरीरामध्ये जात आहे आणि सोडणाऱ्या प्रत्येक श्वासातून निगेटिव्ह एनर्जी, थकवा, आजार पूर्णपणे बाहेर निघून जात आहे. इमॅजिन करा, कल्पना करा, तुमच्या दोन्ही पायांची बोटं, तळपाय, टाचा पूर्ण रिलॅक्स होऊ द्या. दोन्ही पायांचे बोटं, तळपाय, टाचा कम्प्लीटली रिलॅक्स होत आहे. पायांच्या पोटऱ्या, गुडघे, मांड्या आणि कंबर हळूहळू रिलॅक्स होऊ द्या. पायांच्या पोटऱ्या, गुडघे, मांड्या आणि कंबर पूर्णपणे रिलॅक्स होत आहे. पायांच्या पोटऱ्या, गुडघे, मांड्या आणि कंबर पूर्णपणे रिलॅक्स झालेले आहे. कमरेपासून दोन्ही पाय गळून गेल्याप्रमाणे हलके, लूज आणि पूर्ण रिलॅक्स झालेले आहे. पोट आणि छातीकडे लक्ष द्या. पोट आणि छाती एकदम हलके आणि मोकळे होऊ द्या. पोटावरचा भारीपणा, छातीवरचा आणि हृदयावरचा भारीपणा हळूहळू निघून जाऊ द्या. छातीवरचा, पोटावरचा पूर्ण भारीपणा हळूहळू निघून गेलेला आहे आणि छान एकदम हलका आणि रिलॅक्स महसूस करत आहे. पाठ आणि मानेचा मणका हळूहळू रिलॅक्स होऊ द्या. पाठ आणि मानेचा मणका पूर्णपणे रिलॅक्स होत आहे. पाठ आणि मानेचा मणका कम्प्लीटली रिलॅक्स झालेला आहे. दोन्ही हातांची खांदे, ढोपरं, मनगट, बोट पूर्णपणे रिलॅक्स होऊ द्या. दोन्ही हातांची मनगट, बोट पूर्णपणे रिलॅक्स झालेली आहे. गळा आणि मान हलकी आणि रिलॅक्स होऊ द्या. गळा आणि मान पूर्णपणे हलकी आणि रिलॅक्स झालेली आहे. संपूर्ण चेहरा हलका आणि रिलॅक्स होऊ द्या. चेहऱ्यावरच्या पूर्ण डाग, धब्बे, सुरकुत्या पूर्णपणे कमी कमी होत आहे. इमॅजिन करा, दिवसेंदिवस तुमचा चेहरा एकदम निखळ आणि तेजोमय होत आहे. तुमच्या चेहऱ्यावर चंद्राच्या तेजाप्रमाणे तेज आलेलं आहे. डोकं आणि मेंदू रिलॅक्स होत आहे. डोकं आणि मेंदू हळूहळू रिलॅक्स होत आहे. डोकं आणि मेंदू पूर्णपणे रिलॅक्स झालेला आहे. डोक्यावरचा ताण तणाव पूर्णपणे निघून चाललेला आहे. डोकं एकदम हलका आणि रिलॅक्स महसूस करत आहे. डोक्यातील पूर्ण विचार निघून गेलेले आणि शांत आणि गाढ झोप लागली आहे. बिनधास्त झोपा, गाढ झोपा, शांत झोपा. Sleep, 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 sleep. Deep sleep, deep sleep. गाढ झोपा, शांत झोपा. तुमच्या संपूर्ण शरीरातील थकवा, दुखणे, अकडण पूर्णपणे योग आणि प्राणायाममुळे निघून गेलेला आहे. इमॅजिन करा, ज्या ठिकाणी तुमचं काही अकडण दुखणे असेल त्याकडे तुम्ही पूर्ण बारकाईने लक्ष द्या. तुमच्या गरम गरम निघणाऱ्या श्वासातून पूर्णपणे ते बाहेर निघून जात आहे. इमॅजिन करा, पूर्ण दुखणे, अकडण पूर्णपणे हळूहळू निघून चाललेलं आहे आणि दिवसेंदिवस अधिकाधिक तंदुरुस्त महसूस करत आहात. मनावरचा, शरीरावरचा पूर्ण ताण तणाव निघून गेलेला आहे. नैराश्य, उदासीनता, डिप्रेशन पूर्णपणे संपलेलं आहे आणि छान गाढ झोप लागली. छान झोपा, गाढ झोपा, मस्त झोपा, बिनधास्त झोपा. Sleep, sleep, sleep. संपूर्ण शरीर, मन, बुद्धी एकदम तंदुरुस्त महसूस करत आहात. संपूर्ण मन, बुद्धी, शरीर पूर्णपणे तंदुरुस्त महसूस करत आहात. रात्री पलंगावर पडल्याबरोबर लगेच तीन मिनिटाच्या आत झोप लागेल. रात्री पलंगावर पडल्याबरोबर तीन मिनिटाच्या आत झोप लागेल. रात्रभर जाग येणार नाही. आलास तरी पुन्हा झोप लागेल, आलास तरी पुन्हा झोप लागेल. आणि दिवसेंदिवस तुम्ही स्वतःला खूप आनंदी आणि पॉझिटिव्ह महसूस करत आहात. तुमची negativity, negative thoughts, negative emotions पूर्णपणे बाहेर निघून गेलेले आहेत.
Negative thoughts, negative emotion, negative भावना पूर्णपणे बाहेर निघून गेलेल्या आहेत आणि तुम्ही खूप पॉझिटिव्ह बनलेले आहात, एकदम पॉझिटिव्ह बनलेले आहात. छान झोप झालेली आहे, मस्त झोप झालेली आहे, छान झोप झालेली आहे. मी तीन पासून एक म्हणेपर्यंत जागे होणार. तीन, तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये हळूहळू ताकद येणार आहे, ताकद आलेली आहे, पूर्ण ताकद आलेली आहे. निसर्गातील दिव्य ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश केलेली आहे. मा भवानीच्या पवित्र ऊर्जा क्षेत्रातील पवित्र ऊर्जा तुमच्या संपूर्ण शरीरभर पसरलेली आहे. तो छान झोप झालेली आहे, मस्त फ्रेश आणि आनंदी वाटतोय. चेहऱ्यावर एकदम तेज आलेला आहे, डोळ्यासमोर खूप उजेड आलेला आहे, डोळ्याच्या पापण्या सैल पडलेल्या आहे, ताजं तवाना आणि एकदम आनंदी वाटत आहे. आणि एक म्हणल्यावर जागा होणार आहात. तीन, दोन, एक. दोन्ही हात वर करून दर्शन करायचे आणि छानपैकी आपल्या संपूर्ण शरीरावर फिरवून घ्यायचे.